मला बी दे करून.
ते ती माझ्याकडून करायला पण तर पाहिजे ना वा.
करते. नाही, लाईटीनं तर लय अवघड करायला मला.
आल्या बकऱ्या आल्या.
नाही बाई, पाणी बी सोडत.
अय्यो बघा.
<laughs> तनू इकडे बघा, हे दाणे बाजरी इथं वाळायला टाकली आणि बाजरीकडे पळत येत होत्या त्या बकऱ्या, तर तनून त्याला हाकलून लावलंय आणि मी पण थांबलेलीच आहे तशी बकऱ्या. हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि तुम्हाला दिसत असेल मी कुठे आहे सध्या, तर मी ना इकडं ए, बकरी, ए मेरी बकरी बघा इकडं बाजरी वाळू घालू. देवा देवा, बकऱ्या पण व्हिडिओ करू देत नाही ग मला. आधीच तर कंटाळा आलाय मला इथून ते. तर मी ना इथं अजून इथंच आहे लगन घरी, अजून गेले नाही औरंगाबादला, लवकरच जाणार आहे. तर बघते आता कधी जाते. आणि इतका कंटाळा येतोय ना मला हे मोबाईल म्हणजे बिलकुल बी हातात घेऊ वाटत नाही जास्त. शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते मी, पण लॉंग व्हिडिओचा इतका कंटाळा येतोय ना, बापरे, खूप कंटाळा येऊ लागलाय आता. आणि चेहरा बघा काळा झालाय चेहरा. आणि वातावरण बघा किती छान आहे, मस्त हिरवं हिरवंगार सगळीकडं. आणि पावसानं झालंय सगळं बघा, शेतानं पण हिरवं हिरवंगार झालंय मस्त. मस्त सावली आहे लिंबाची, झोका पण आहे मस्त बसायला लेकरांसाठी. मी बसले तर जायचा तुटून. फोटो मस्त फोटो शूट करते मी, व्हिडिओ करते. हिरवं हिरवं आहे मस्त आणि खूप छान येतात इकडं व्हिडिओ, खूप छान येतात. तर परत काही लवकर येणं होणार नाही, त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ शूट करून घ्यावा. नंतर असं मग किती का आपण यायला यावं वाटलं तरी पण येणं होत नाही. आणि एकाच रूममध्ये राहून राहून सारखं नुसता कंटाळा आला. इथं मस्त सगळीकडं मस्त मोकळं मोकळं आहे, कुठं बी बसा मस्त. रूममध्ये बसा, आतमध्ये बसा, घरात बाहेर बसा, मस्त एकदम भारी. तिकडे गेलाय त्याचा मित्र आलाय ना, तर तिकडे गेलाय भैया. भैया म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा.
तर असं बघा, असं वातावरण आहे. त्याच्यामुळे ना मी एकदा कशी बसले तर रील बघते, हे व्हिडिओ बघत बसते आणि स्वतःचे व्हिडिओ टाकायचा मला इतका कंटाळा येतोय ना, लय कंटाळा येतोय. असं वाटतं नुसतं निवांत बसावं आणि कोणीतरी माझ्या जागेवर माझे व्हिडिओ एडिट करावा, अपलोड करावा असं वाटतं मला बस. तनू कुठे गेली? तनू, तनू पण मस्त खेळते. इथं झोका आहे, सावली आहे, तर भारी मस्त थंड थंड पाणी तिकडं राजनीमध्ये प्यायला, इकडं माठामध्ये बी पाणी आहे. चला मग एवढाच व्हिडिओ आहे छोटासा, म्हटलं चला तर लवकरच जाणार आहे मी औरंगाबादला. अजून सध्या इकडंच आहे गावी, तर म्हटलं आले तर एन्जॉय करून घ्यावा. तनूला पण सुट्ट्या आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं थांबून घेतलं आहे. तर लवकरच जाईल आणि मस्त आता भरपूर मी असे व्हिडिओ शूट केलेले आहे लग्नाचे, हळदीचे, तर ते पण मी अजून अपलोड केलेले नाही आहे. काही केलेत, काही बाकी आहे, तर ते सगळे व्हिडिओ मी अपलोड करणार औरंगाबादला गेल्यावरती. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.